तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर आहे सगळं भारतीय जनता पार्टी असताना शिवसेना पुणे करे सगळ्यांनाच माझं माझं जे बोलणं हे माझं हे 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 जरा तुम्ही थांबा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर आहे आणि जे आहेत ते मला पाठव माझ्याकडे हे सगळी यंत्रणा येते कुठं तुम्हाला मी देतोय कुठन ही सगळी माझी यंत्रणा गुप्त यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या ताब्यात येईल मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो गुप्त यंत्रणा भाजप मधली आहे सगळेच सर्वात पक्षाचे आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पडलेली आहे गुन्हेकारांना पडलेली आहे आणि तुम्हाला बी पडलेले पण तुम्ही राहून राहून शिवसेना शिवसेना विसरू नका की मग हे सगळी यंत्रणा आता येते फुटणार आणि तुम्ही काय येत आहे की एक सच्छा कार्यकर्ता बोलतोय तुम्ही काय तुम्ही दुसऱ्या दुसऱ्याकडे का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखी जैन मंदिर आम्हाला पाहिजे जय मंदिर पाहिजे बघा माझं निवडणुकीतलं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र माझ्यावर जे गुन्ह्यात मी दाखवलेत आणि त्यांनी काल सांगितलं की माझ्यावर एकही गुन्हा नाही मग आता ते काय म्हणतात कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा तर जे जे कागद मी पुरावे जातोय ते नाहीच म्हणतात शेवटी त्यांच्या हाताने त्यांनी सही केलेलं जे प्रतिज्ञापत्र निवडणुकीमध्ये दिलं त्यातच पाच सहा गुन्हे दिसतात जे दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी एक स्वच्छता ग्रह पाडलं आणि दलितांना बिल्डरांसाठी काम करताना ते चित्र जनतेसमोर त्यांनी जाणलंय मी नाही आणल आणि हे दलित वस्तीमधलं स्वच्छता ग्रह पाडून बिल्डरला कसा लाभ होईल हे काम त्यांनी केलेलं आहे आणि जैन मंदिराच्या बाबतीत मी बोलतोय आता हा विषय वेगळा पण त्यांनी जर ठरवलं नाहीचा नंदाचा पाडा केला नाही नाही म्हणत असेल समाजाला आणि जनतेला कळतं आणि त्यांच्या पक्षातल्या मान्यवरांना कळतं की हे बिल्डर बिल्डर पायी आपली निष्ठा कशी वाहिली हे सगळं उदाहरण आपण पुणेकरांनी बघितलंय कालच जैन धर्मांच्या त्या जागेवर काही शासकीय लोक गेली होती तिथले साधू ज्या तळमळीने ते त्यांची बाजू मांडत होती की तुमचं कधीही चांगलं होणार नाही तुमचं कल्याण होणार नाही कारण तुम्ही समाजाची जागा आडपली आणि जे गोखले नावाच्या बिल्डर आहे त्याचा जप्तर मोळ हो सारखाच घेतात माझा मित्र आहे माझा मित्र आहे माझा मित्र आहे पण ज्या जैन धर्मांनी तुम्हाला लाखो मतं या पुण्यनगरीत दिलीत त्यांच्याबद्दल ब्रहच शब्द सुद्धा हे काढत नाही म्हणजे ह्याचा अर्थ आहे की ते बिल्डर गार्जिन आहेत आणि बिल्डरांना लाभ ला देणार आहेत आणि त्यांच्यावरचे केसेस आहेत हे बिल्डरांचं बिल्डरांच्या भल्यासाठी भांडवलशाहीसाठी काढलेलं जे स्वच्छता आहे ह्याचा गुन्हा त्यांच्या दलित वस्तीत आठवटीचा झालेला आहे आणि त्यांच्या माझ्या प्रतिज्ञा पातात पाता त्यांचे गुन्हे नाहीत त्यामुळे ते जे बोलतात खरं बोलतात बोलतच नाही खोटं बोलतात पण बोलतात बोलता। याच्यामध्ये जेव्हा जैन धर्माचं मंदिर दिमाखात उभं राहत नाही वस्तूगृह बांधल्या जात नाही तोपर्यंत माझा हा लढा चालूच जाणार आहे हला कुणी मला ह्याच्यामध्ये कुठली राजकीय किंमत मोजायला लागली तर मी मोजायला तयार आहे आणि त्याची तयारी मी करून ठेवून आज आज दिवाळी आज सगळे मित्र परिवार बोलवले त्यांच्यामध्ये आता काय बोलणार नाही दिवाळी वगैरे खाऊन होऊ द्यापासून माझी परत मालिका चालू होईल मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस चाणक्य राजकारणी आणि महाराष्ट्राचा कारभार बघतात पण ज्या त्यांना जैन धर्मांना दुखून जमणार नाही आणि जैन धर्माने देशामध्ये त्यांना सर्वच योगदान या पक्षासाठी दिलेलं हे काय कोणाला सांगण्या इतपत आपण कोण कळ नाहीत आणि मग जैन धर्मा जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होत असेल संतोष होत असेल त्यांचे साधू तळमळीने छाती मारून घेत आहेत इतकी वेदना या पुणेकरांना या जैन धर्माला या मुरली मोलांच्या ग्रुपने दिले त्याचा जाब विचारासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलवला असेल आणि थोड्या दिवसात देवेंद्र फडणवीस मला विश्वास आहे की यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही हे मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की ते प्रामाणिकपणे जैन धर्मांची बाजू घेऊन ते जैन धर्मांना न्याय देतील असा माझा विश्वास तुम्हाला हे जे चित्र दिसत नाही हे चित्र वेगळे जे तिकडे चित्र उभं केलं हे सगळे आता का आपण तो शब्द म्हणतो की त्यांना सगळं वाक्य मला आता आठवत नाही पण ही जी सगळी लोक जी आता दिसतात हे निवडणुकीच्या तिकिटासाठी बिडल लोकांना मदत करण्यासाठी आपलं जे काय आपल्यासाठी होणार आहे लाभ ह्या राजकारणातून ती लाभार्थी लोक लाभार्थी लोक हे सांगतो ना मी पूर्ण सांगतो लाभार्थी लोकांची संख्या जास्त आहे पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगला कार्यकर्ता हा माझ्या बाजूने हा काय तुमच्या पुढे येणार नाही सकाळी जैन धर्माच्या लोकांनी हा मला पेटा बांधलाय तुम्ही लढा आम्ही तुमच्या बरोबर आहे त्यांचा कलर रंग त्यांचा आहे म्हणजे पुणेकर माझ्या बरोबर आहे तो पण मी लढणार आहे आणि या छत्रपतींच्या पुण्यामध्ये मी जन्मलो हा मला सारखा अभिमान आहे आज पुणेकर मान का व्हायना बोलून बोलायला सुरुवात झाली अनेक लोक बोलायला लागले काही लोक मोदी साहेबांकडे गेले काय न्यायालयात गेले पण हे जैन धर्मियांचं मंदिर आणि छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना घेऊन या पुण्यनगरी बसणं स्वराज्याची उभारणी केली त्या स्वराज्याच्या पुण्यनगरीमध्ये जर चुकीचे लोक धर्म आणण्या करत असतील तर त्यांना जर आपण त्यांच्या बाजूने राहिलो तर त्याच्यासारखं पाप आपल्या होणार नाही म्हणून आपण कधी पुण्यनगरीच्या बाजूने लढणारा कार्यकर्ता म्हणून आपली भविष्यात नोंद होईल आणि त्यासाठीच आता आपल्याला काम करायचं निर्णय तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर सगळं भारतीय जनता पार्टी असणारी शिवसेना सक... पुणे करे सगळ्यांना माझं माझं जे बोलणं हे माझं हे जरा तुम्ही थांबव भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत सच्चा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहेत आहे आणि जे आहेत ते मला पाठ माझ्याकडे हे सगळी यंत्रणा येते कुठं तुम्हाला मी देतोय कुठन ही सगळी माझी यंत्रणा गुप्त यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या ताब्यात येईल मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो गुप्त यंत्रणा भाजप आहे का सगळे सर्वच पक्षाचे आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पडलेली आहे पुणेकरांना पडलेले आणि तुम्हाला बी पडलेले पण तुम्ही राहून राहून शिवसेना शिवसेना नका की मग हे सगळी यंत्रणा येते कुठनं आणि तुम्ही काय येत आहे की एक सच्चा कार्यकर्ता बोलतोय दुसऱ्याकडे तुम्ही का, तुम्ही का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखी जैन मंदिर आम्हाला पाहिजे जैन मंदिर पाहिजे नाही प्रणव हंगेकरांना खरं तर त्यांनी ट्विट केलं की पुण्यातील गुंड गजान बरोबर त्यांचा फोटो आहे मी उलट ज्यांनी हे ट्विट केलं त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की माझ्या मुलासाठी चांगलं काम त्यांनी केलेलं चौदा वर्षापासून त्याचा जीवनपट पुण्यामध्ये आणलाय म्हणजे त्याची जबाबदारी आता वाढली की आपण पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे मला जो धाक दाखवायचा होता तो त्यांनी धाक दाखवला माझ्या मुलासाठी त्यांनी चांगलं काम केलं म्हणून ज्यांनी त्यांनी हे ट्विट केलं त्यांना मनापासून धन्यवाद देईन शेवटी माझं कुटुंबाचं ते रक्षण करतात जरी विरोधक असला तरी त्याचा सन्मान करणं का माझं काम आहे माझ्या मुलासाठी ते बोलतात मला बरं वाटलं की आम्ही आमची सुधारणा आमचा मुलगा मी सांगण्यापेक्षा तो करेल नाही त्याच्यामध्ये त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये मिळेल मोळांच्या हस्ते त्यामुळे ते काहीच बोलणार नाहीत कारण शेवटी लाभदायक आहे लाभार्थी येते लाभार्थी लोक कधी बाजूपणाची घेतात ते आपल्याला माहिती Obrigada. É.